हॅलो नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ गवार या पिकाविषयी होणार आहे मित्रांनो. त्यासाठी लागणारा हवामान, त्यासाठी लागणारी जमीन, जमीन कशी पाहिजे, लागवड हंगाम कोणता आहे आणि त्याचे पूर्व मशागत कोणती आहे, त्यासाठी खताचे व्यवस्थापन कसं पाहिजे, पाणी व्यवस्थापन कसं पाहिजे, वाणाचे प्रकार पण बघणार आहोत मित्रांनो. त्यावरती कोणता रोग पडतो, गवार या पिकावरती कोणता रोग पडतो, त्याच्यावरती कीड कोणती लागते त्याविषयी पण माहिती पाहणार आहोत. त्याची काढणी, त्याचं उत्पादन या सगळ्या गोष्टीविषयी माहिती पाहणार आहोत मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गवार ही ग्रामीण भागात अतिशय लोकप्रिय आहे. महाराष्ट्रामध्ये अंदाजे 8,910 हेक्टर क्षेत्रावर या पिकाची लागवड केली जाते. गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश हे जनावरांसाठी हिरवा चारा, हिरवळीचे खत म्हणून वापरले जाते. गवारीच्या पिकापासून निघणारे डिंक याला मोठी मागणी असल्यामुळे परकीय चलन मिळवून देणारे पीक म्हणून याकडे पाहिले जाते. गवार या पिकासाठी लागणारे हवामान आणि जमीन. गवार हे उष्ण हवामानातील पीक असून सरासरी 18 ते 30 अंश सेल्सिअस तापमान हे पीक उत्तम येते. खरीपातील उष्ण व दमट हवामानामुळे झाडांची वाढ चांगली होते. हिवाळी हंगामात या पिकांची लागवड फायदेशीर ठरत नाही. हे पीक सर्व प्रकारच्या जमिनीत घेता येते. उत्तम पाण्याचा चांगला निचरा असलेल्या मध्यम ते भारी जमिनीत या पिकाची वाढ चांगली होते. जमिनीचा सामू 7.5 ते 8 च्या दरम्यान असल्यास पिकाची वाढ चांगली होते. गवार पिकासाठी लागवडी हंगाम. गवारीची लागवड खरीप व उन्हाळी हंगामात केली जाते. उन्हाळी हंगामात गवारीची लागवड जानेवारी फेब्रुवारी महिन्यात करतात. बियांचे प्रमाण हेक्टरी 14 ते 24 किलो बी लागवडीस पुरेसे असते. गवार पिकाची पूर्व मशागत. जमिनीची प्रत व हवामानानुसार दोन ओळींतील अंतर 45 ते 60 सेंटीमीटर ठेवावे आणि झाडातील अंतर 20 ते 30 सेंटीमीटर ठेवावे. काही शेतकरी 45 सेंटीमीटर पाभरणी बी पेरून नंतर सारा यंत्राने सारे पाडतात किंवा 45 मल्टिप्लाय 60 सेंटीमीटर अंतरावर सारा पाडून सरीच्या दोन्ही बाजूस दोन झाडांतील अंतर 15 ते 20 सेंटीमीटर राहील अशा अंतरावर दोन दोन बिया टाकतात. गवार या पिकासाठी खते व पाणी व्यवस्थापन. गवार हे शेंगवर्गातील कोरडवाहू म्हणून पीक घेतल्यास त्यास खताची फारशी जरुरी भासत नाही. बागायती पिकास लागवडीपूर्वी 50 किलो नत्र तर 60 किलो पॉटॅश द्यावे. जमिनीच्या मगदुराप्रमाणे पिकास पाणी द्यावे. या पिकाला पाणी माफक प्रमाणात लागते, परंतु फुले आल्यापासून शेंगांचा बहार पूर्णपर्यंत नियमित पाणी द्यावे. गवार यांतील वाणांचे प्रकार. पुसा सदाबहार ही सरळ व उंच वाढणारी जात असून उन्हाळी व खरीप हंगामाशी शिफारस केलेली आहे. या जातीच्या शेंगा 12 ते 15 सेंटीमीटर लांब असून शेंगा हिरव्या, कोवळ्या व बिनरेषांच्या असतात. शेंगांची काढणी 45 ते 55 दिवसांनी सुरू होते. दुसरे वाण पुसा नवबहार ही जात उन्हाळी व खरीप या दोन्ही हंगामात चांगले उत्पादन देते. शेंगा 15 सेंटीमीटर लांब, कोवळ्या हिरव्या रंगाच्या असतात. झाडांची सरळ वाढ होते. पानाच्या बोचक्यात शेंगांचा घास असतो. तिसरे वाण पुसा मोसमी ही अधिक उत्पादन देणारी जात खरीप हंगामासाठी चांगली असून या जातीच्या शेंगा 10 ते 12 सेंटीमीटर लांब असून ही जात 75 ते 80 दिवसात काढणीस सुरुवात होते. शेंगा आकर्षक, चमकदार हिरव्या रंगाच्या असतात. या जातीत फांद्या अधिक प्रमाणात फुटून मुख्य खोड आणि फांद्यांच्या टोकावर शेंगा येतात. चौथे वाण शरद बहार या जातीचे झाड उंच असून झाडाला 10 ते 14 फांद्या असतात. शेंगा आकर्षक, मऊ, रसरशीत, लांब असतात. ही जात खरीप हंगामासाठी योग्य आहे. गवार या पिकावर पडणारे रोग आणि लागणारी कीड. भुरी हा बुरीजन्य रोग असून पानाच्या दोन्ही बाजूवर कळपाट डागांनी होऊन नंतर संपूर्ण पान पांढरे होते. हा रोग खोड आणि शेंगावरही पसरतो. त्यावरती उपाय: 15% ताम्रयुक्त औषध कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून 8 ते 10 दिवसांच्या अंतराने 3 ते 4 फवारण्या कराव्यात. गवार या पिकावर दुसरा रोग म्हणजे मर. हा रोग बुरशीजन्य रोग असून या रोगाची लागण झालेले झाड कोलमडून जाते. प्रथमतः हे झाड पिवळे पडते व बुगद्याजवळ अशक्त बनते. मर या रोगावरती उपाय: बियाण्यास प्रति किलो 4 ग्रॅम थायरॉइड चोळावे. रोगट झाडाभोवती बांगडी पद्धतीने ताम्रयुक्त औषधाचे द्रावण 8 ते 10 सेंटीमीटर खोल मातीत भिजेल असे ओतावे. गवार या पिकावरती पडणारी कीड. या पिकावर मावा व तुडतुडे या किडांचा प्रादुर्भाव होतो. उपाय: या किडीच्या नियंत्रणासाठी पिकावर डायमेथॉइड 30 EC 1.5 milli किंवा मोनोक्रोटोफॉस 36 WC किंवा मिथिल डिमेटॉन 25 EC 2 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून ते फवारावे. गवार या पिकाची काढणी व उत्पादन.
भाजीसाठी हिरव्या कोवळ्या पण पूर्ण वाढलेल्या शेंगांची नियमित तोडणी करावी. शेंगा जास्त दिवस झाडावर राहिल्यास त्यास रेषांचे प्रमाण वाढते आणि साल कठीण होऊन त्या लवकर शिजत नाही. शेंगांची तोडणी 3 ते 4 दिवसातून करावी. सर्वसाधारणपणे हिरव्या शेंगाचे हेक्टर 100 ते 200 क्विंटल उत्पादन मिळते. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही गवार या पिकाचे उत्पादन घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे शेती तुम्ही गवारीची करू शकता. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.